दिव्यांग धोरणासाठी मनसेचे पनवेलमध्ये मनपा समोर आंदोलन. दिव्यांगांबाबत धोरण स्पष्ट करण्यासाठी मनसेने मंगळवारी पनवेल महानगरपालिका मुख्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. मनसेचे पदाधिकारी गणेश बनकर यांनी हे बेमुदत उपोषण पुकारले आहे. महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांग धोरणाची अंमलबजावणी करून दिव्यांग बांधवांना रोजगारक्षम स्टॉल वाटप करावे अशी त्यांची मागणी आहे. पालिकेच्या माध्यमातून दिव्यांग धोरणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कायदेशीर लढा देण्याचा निर्धार बनकर यांनी दिला आहे.
बरोबर आहे ताई, हे प्रशासन जाणून बुजून करत आहे. मी तुम्हाला सांगतो, ही महानगरपालिका स्थापन होऊन 8 वर्ष झालेत. 8 वर्षापासून आम्ही 2023पासून या महानगरपालिकेशी आम्ही पत्रव्यवहार करतोय की तुम्ही दिव्यांगांविषयी काहीतरी कायदे करा, त्यांना त्यांचा न्याय मिळू द्या, त्यांचा हक्क मिळू द्या. दिव्यांग हा समाजातील वंचित घटक आहे. तो कुठे जाऊन लांब जाऊन नोकरी करू शकत नाही. तो घराच्या जवळ एखादा छोटासा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करत असतो. तो काय करतो की एक छोटीशी टपरी टाकतो, त्याचा घरचा उदरनिर्वाह करत असतो. आम्ही 2023ला पहिले पत्र दिलंय, 2024ला पत्र दिलंय. त्याचं उत्तर पनवेल महानगरपालिकेने आम्हाला दिलंय की विकास आराखडा तयार करणे कारवाई चालू आहे. मागच्या 8 वर्षापासून पनवेल महानगरपालिकेचे 8 अधिकारी बदललेत, परंतु यांचा आराखडा तयार होत नाहीये. त्यावेळी एखादा दिव्यांग स्वतःच्या उदररोजगाराचा एखादा छोटासा व्यवसाय करतो तर त्यांना त्या सूटबुटीने ते त्याची कारवाई करतात. माझं म्हणणं आहे पनवेल महानगरपालिकेला की तुम्ही कोणाच्या हाताच्या कठपुतळ्या बनू नका. तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही सक्षम आहात. या समाजातील दिव्यांग व्यक्तीला योग्य न्याय मिळवून देणं हा तुमचा काय बोलतात तुमचं ते कर्तव्य आहे. तुम्हाला त्याचं पुण्य भेटेल. परंतु ते तुम्ही न करता त्यांच्या टपऱ्यावरती तुम्ही JCB चालवताय, तर महाराष्ट्र निर्माण सेना हे होऊन देणार नाही आहे. जर तुम्ही दिव्यांगांना त्यांच्या हक्काचा न्याय मिळवून नाही दिला तर आज आंदोलन महानगरपालिकेच्या बाहेर करतोय, उद्या महानगरपालिका तुमच्या दालनात करू.
प्रशासनाला सगळे नियम माहिती आहेत, दिव्यांगाचे काय नियम आहेत, काय कायदे आहेत, पण त्यांची इच्छाशक्ती नाही करायची. आज जे दिव्यांगावर सूडबुद्धीचं कारवाई जे करतात आहेत, पहिला तुम्ही तुमचं धोरण निर्णय सगळं बनवा, नंतर तुम्ही कारवाई करा. माझं हे म्हणणं आहे की जोपर्यंत तुमच्याकडे धोरण तयार होत नाही आहे तोपर्यंत तुम्ही दिव्यांगाच्या स्टॉलला हात लावू नका, अन्यथा जो दिव्यांगाचा कायदा आहे तो त्यांच्यावर लागू होईल.
किती वर्षापासून तुम्ही आज या लढा देताय आणि तुम्हाला त्याच्यामधनं काय श्रेय येतंय की तुम्हाला फळ मिळतंय की नाही मिळतंय त्यामध्ये?
दिव्यांगाचा लढा हा जेव्हापासून तो दिव्यांग झालेला असतो तेव्हापासून तो लढा चालूच असतो. पण ज्या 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 तो हिमतीवर तो पॉझिटिव्ह एनर्जीवर, will पॉवरवर तो चालूच असतो पुढं. पण जेव्हा त्याची will power कमी होते किंवा त्याला वाटतं आपण आपलं आता काहीतरी आपलं कुटुंब मार्गी लावण्यासाठी एक मागं उद्योग आर्थिक सहाय्य तयार करण्यासाठी तो त्याचं पाऊल उचलत असतो. पण सरकारकडनं दिव्यांगासाठी कुठलंच धोरण नाही आहे, आहे तर दिलं जात नाही आहे. पण जो दिव्यांग स्वतःच्या पायावर स्वतःचं स्वावलंबन करून दिव्यांगाचा रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, पण इथं गळचेपी केली जाते. यांच्याकडे धोरणं नाही तर आमच्याकडे धोरणं आहेत. राजसाहेब ठाकरे जे आहेत त्यांच्याकडे आराखडा आहे. आमच्या साहेबांना तुम्ही भेटा, नाही तर आमचं तुम्हाला हे आराखड्याचं पत्र देतो. याच्याकडे सगळी धोरणं आहेत, सगळा ब्ल्यू प्रिंट आहे साहेबांचा. महानगरपालिका जरी नवीन असली, 8 वर्ष झाली, तरी अधिकारी जुने आहेत ना, कुठं ना कुठून बदली झालेली असतात, 15-15 20-20 वर्ष त्यांनी नोकरी केलेली असते. एखादा राजकारणी माणूस येतो आणि इथं बसतो आणि तो महानगरपालिका चालवतो असं होऊ नाही शकत. यांना कुणाचा धाक आहे का कुणाच्या सत्तेवर चालतात हे मला नाही माहिती, पण दिव्यांगावर जर कारवाई जर तुम्ही करत असाल तर त्याला त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल सरकारकडनं.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.